परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील चौथ्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर उषा देशमुख यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्य संशोधनाची दिशा या लेखाचा भाग दुसरा. स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्याचं स्वरूप. या साहित्याचे पाच विभाग करता येतील. स्वतंत्र, पत्र, प्रवचन, संस्कारी आणि रूपांतर यामध्ये भावार्थ आणि अनुवादित असे हे पाच विभाग. आता स्वतंत्रमध्ये मृत्यूपत्र, अमृतधारा, संजीवनी गाथा आणि नवरत्नहार. पत्र यामध्ये पत्रमंजुषा. प्रवचनं याच्यामध्ये स्वामीजींची तीन प्रवचनं. संस्कारी याच्यामध्ये बोधवचनं आणि ज्ञानेश्वरी नित्यपाठ. रूपांतर याच्यात भावार्थ आणि अनुवादित याच्यामध्ये अभंग ज्ञानेश्वरी, अभंग अमृतानुभव, अभंग चांगदेव पासष्टी, गीता तत्वसार आणि भावार्थ गीता. स्वामी स्वरूपानंदांचं साहित्य म्हणजेच त्यांचं चरित्र आणि आत्मचरित्र आहे असं पारदर्शक त्यांचं स्वरूप आहे. विठ्ठल भक्ती, सोहम साधना, नामस्मरण आणि ज्ञानदेवांच्या व्यक्तित्वाचे आणि साहित्याचे अनुगृहीत म्हणून स्वामीजींकडं बघता येतं. ब्रह्मचर्य, समाधी, कुंडलिनी जागृती, गुरुनिष्ठा, नाथ संप्रदायाचा प्रभाव, भाषाप्रेम, अद्वैत भक्तीचं तत्त्वज्ञान, अद्वयानंद बोधाची प्रतीती, समाज परिवर्तनाचं आणि नवसमाज निर्मितीचं स्वप्न बघणारा करुणामूर्ती संत असे स्वामीजी ज्ञानदेव अनुगृहीत होते. किंबहुना गीता जशी ज्ञानेश्वरीत अनुभव विषय झाली तसंच ज्ञानदेव साहित्य स्वामींचं अनुभव विषय झालेलं आहे. शैवागमातील सिद्धावस्था, नाथ परंपरेतील सोहम दर्शन, वारकरी पंथातील नामस्मरण संकीर्तन, समर्थ संप्रदायातील प्रबोध, प्रचिती आणि प्रयत्नवाद, काश्मीरी शैवागमातील प्रत्यभिज्ञा शाखेतील स्वरूप दर्शनानुभव या सर्व परंपरांचा प्रभाव स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्यात सामावलेला आहे. म्हणजे एकीकडं स्वावलंबन आश्रम, राष्ट्रीय शाळा, मिठाचा सत्याग्रह, सविनय कायदेभंगाची चळवळ, तुरुंगवास आणि दुसरीकडं अध्यात्मदर्शन, आत्मसाक्षात्कार, भक्तिमार्ग आणि अद्वयानंदबोध स्वामी स्वरूपानंदांच्या ठिकाणी अनुस्यूत आहे.
आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.